फ्रेंड, कसे आहात तुम्ही? आज शेतामध्ये गहू काढायला मशीन आले आहे आणि गहू काढायचं काम चालू आहे. गहू काढायला मशीन आले आहे, तुम्ही पाहू शकता. गहू काढायचं काम चाललं आहे.
खूप छान पद्धतीने गहू काढलेला आहे या काकांनी. आणि माझी मम्मी, पप्पा, भाऊ आणि बहीण हे विळे घेऊन चाललेले आहेत. मागं राहिलेल्या कुड्या ते कापून घेणार आहेत विळ्यानी आणि त्या मशनीमध्ये टाकणार आहेत, जेणेकरून जास्त गहू वाया जाऊ नये. मशीननी जास्त निघत नाही, कडचं राहत आहे बांधाचं, ते वेळाने कापून घ्यायचं काम चालू आहे. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे गहू काढत आहे ही मशीन. कडचं बांधाचं जास्त घेता येत नाही, कारण गव्हामध्ये खडे जास्त होतात ना, मग त्यामुळं मशीन जास्त कडचं घेत नाही, ठेवते तसंच, मग
गहू काढायचं काम चाललंय, मशीन गहू काढत आहे.
घेत नाही गहू, खडे जास्त होऊ नये गव्हामध्ये, त्यामुळे.
कडाचा राहिलेला गहू आतमध्ये टाकायचं काम पण काम चाललेलं आहे, घरचे करत आहेत.
चॅनलला सपोर्ट करत राहा, नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचत जातील. चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन आहेत त्यांनी लाईक करा, कमेंट करा आणि सपोर्ट करत राहा.
गहू टाकायचं चाललेलं आहे आता, मशीन काढून आलेले आहे गहू, आता टाकणार आहे.